नमस्कार, Anjana's Swad Jibhevar Cha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्यासाठी घेऊन आले आहे कुरकुरीत कांदा भजी. त्यासाठी लागणारे साहित्य: 4 कांदे उभे पातळ कापून घ्यायचे, 1 वाटी बेसन पीठ, कोथिंबीर, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 2 ओल्या हिरव्या मिरच्या घेणे. हे सर्व साहित्य एकजीव करून मिक्स करून घेणे. हे साहित्य मिक्स करत असताना पाण्याचा वापर करायचा नाही. हे मिश्रण 15 मिनिटं मुरत ठेवणे. 15 मिनिटांनंतर मिश्रण असे तयार होते. आता तयार आहे मिश्रण कुरकुरीत भजी तळण्यासाठी. त्यासाठी कढईमध्ये 4 पळ्या तेल घेणे व केलेले मिश्रण कुरकुरीत भजी करण्यासाठी तेलामध्ये सोडणे. लाल कलर आल्यानंतर भजी पलटी करून घेणे. तळून झाल्यानंतर ताटात काढून घेणे. अशा प्रकारे तयार आहेत खमंग कुरकुरीत कांदा भजी. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.